पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता उद्या दुपारी 3 वाजता मिळणार. शेतकऱ्याला यंदा सरकारच्या माध्यमातून लवकरच हप्ता देण्यात येणार आहे. या महिन्यामध्ये लवकर हप्ता का मिळत आहे हे देखील आपण आता पुराव्यासह पाहून घेऊया. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची आणि मोठी खुशखबर आली आहे, ती म्हणजे आता पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता उद्या दुपारी 3 वाजता येण्यासाठी बघा शासनाच्या माध्यमातून आताची एक मोठी बैठक पार पडली. आता याचे काय कारण आहे? आताच तर नमो शेतकरीचा पण हप्ता मिळाला आणि जवळपास एक महिना म्हणजे की 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्याला पीएम किसानचा 20वा हप्ता मिळाला, तर मग 21वा हप्ता इतक्या लवकर का? तर बघा, शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय आता बैठकीदरम्यान जाहीर झाला. बघा, केंद्रात पण भाजप सरकार आणि महाराष्ट्रात पण भाजप सरकार या दोघांनी मिळून हा मोठा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. बघा, सरकारच्या माध्यमातून बघा शेतकऱ्याला थोडासा हातभार लागावा म्हणून या ठिकाणी हे मोठा निर्णय घेण्यात आला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये बघा 36 जिल्हे आहे. बघा, तर त्या 36 जिल्ह्यामध्ये 2 टप्पे करण्यात आलेले आहे. म्हणजे की बघा, पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता उद्या दुपारी 3 वाजता या 18 जिल्ह्यांमध्ये सोडला जाणार आहे आणि पुढील आठवड्यामध्ये पुढच्या 18 जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहे. आता याचे कारण म्हणजे एकदम 36 जिल्ह्यामध्ये पैसे सोडले की पैसे अडकतात. बघा, आता उद्या कोणत्या 18 जिल्ह्यामध्ये हे पैसे सोडण्यात येणार आहे त्या 18 जिल्ह्यांची यादी पण सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आल्या. बघा, 18 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये व पीएम किसान योजनेचे 2000 रुपये असे टोटल 4000 रुपये सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहे. आता सर्वात महत्त्वाची माहिती अशी समोर येत आहे की टायमावर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत नाही, निधी उपलब्ध होत नाही. त्यामुळे सरकारकडं आता निधीची उपलब्धता आहे, सरकारकडं आता निधी कमी नाही. त्यामुळे या ठिकाणी सरकारने ठरवलेलं आहे ऐन टायमाला जेव्हा की वितरणाचा टाईम येतो तेव्हा काहीतरी अडचणी येतात. त्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून बघा राज्य सरकार व केंद्र सरकार दोन्ही भाजप सरकार मिळून नमो शेतकरीचा 8वा हप्ता व पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता उद्या दुपारी 3 वाजता या 18 जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, त्या 18 जिल्ह्यांची यादी देखील आता आपण पाहून घेऊया. तर बघा, ते 18 जिल्हे कोणते आहे असा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, उद्या दुपारी डायरेक्ट 3 वाजता तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये एकदम 4000 रुपये येणार अशी माहिती प्रशासनाने आज दिली आहे. बघा, आता तुम्हाला या 18 जिल्ह्यामध्ये उद्या तुमच्या खात्यामध्ये लगेच या ठिकाणी हप्ता येणार. तर कसं चेक करायचं आहे ते देखील आपण पुढे पाहूनच घेऊया. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काल एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली होती. त्या महत्त्वाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. जो काही नमोचा 8वा हप्ता आहे व पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आहे, दोन्ही हप्ते एकत्र देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. 3 वाजता 18 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. बघा, आता या ठिकाणी त्या 18 जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी व पीएम किसान दोन्ही हप्ते मिळून टोटल 4000 रुपये जमा होणार आहे. म्हणजे की नमोचा 8वा व पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता. बघा, तुम्हाला SMS पण येऊ शकतो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी नवीन 18 जिल्हे कोणते आहे हे आता बघायचे आहे. बघा, त्या 18 जिल्ह्यांची यादी आता सरकारकडून अधिकृतपणे जाहीर केलेली आहे. तुम्हाला आता आपण सांगणार आहोत बघा की ते कोणते 18 जिल्हे आहे ज्या 18 जिल्ह्यामध्ये उद्या तुमच्या खात्यामध्ये दोन्ही हप्त्याची रक्कम जमा होत आहे. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी SMS पण शेतकरी बांधवांनो येणार आहे. 18 जिल्ह्यांची यादी पण सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. बघा, आता या ठिकाणी सर्वांनी लक्षपूर्वक बघा मित्रांनो. आता सर्व शेतकऱ्याला 36च्या 36 जिल्ह्यामध्ये पैसे येण्यामध्ये अडचण निर्माण होत आहे. त्यामुळे प्रशासनाने आता या ठिकाणी सांगितलं आहे, या 18 जिल्ह्यामध्ये निधी जमा होणार आहे. पुढील आठवड्यामध्ये 18 जिल्ह्यामध्ये निधी जमा होणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं, कोणते ते 18 जिल्हे आहे ज्या 18 जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होत आहे? बघा शेतकरी बांधवांनो, आता मागच्या वेळी जेव्हा या ठिकाणी पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता जेव्हा सोडण्यात आला होता, तो बऱ्याच बँकामध्ये अडकू राहिला होता. मग सरकारने बघा एक महत्त्वाचा निर्णय जारी केला आहे. शासनाचा हा निर्णय आहे की या ठिकाणी काही मोजक्याच बँकामध्ये हे पैसे सोडण्यात येणार आहे. तर त्या कोणत्या बँकी आहे ज्या बँकेमध्ये हे पैसे सोडण्यात येणार आहे? बघा, आता तुम्हाला पीएम किसान योजनेचा बघा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता मिळाला आहे. परंतु शेतकरी बांधवांनो बघा, आता तुम्हाला हे दोन्ही हप्ते एकत्र देण्याचे निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे की नमोचा 8वा हप्ता व पीएमचा 21वा हप्ता उद्या दुपारी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मागच्या वेळी काही तांत्रिक अडचणीमुळे या दोन्ही हप्त्यामध्ये बघा जवळपास एक महिन्याचा गॅप उरला होता. आता बघा, तुम्हाला टोटल 4000 रुपये एकदम तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये येणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, उद्या डायरेक्ट 3 वाजता तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
तर बघा शेतकरी बांधवांनो, आता सरकारने असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जो काही तुम्हाला आता रक्कम मिळणार आहे ती सर्व बँकांमध्ये रक्कम मिळणार नाही. आता बघा, सर्वात प्रथम आपण ती बँकांची यादी पाहून घेऊया, मग आपण जिल्ह्यांची पण यादी पाहून घेऊया. तर बघा शेतकरी बांधवांनो, आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सर्वात प्रथम जे काय बँक आहे, ज्या बँकेमध्ये निधी जमा होत आहे ती म्हणजे की पंजाब अँड सिंध बँक, नंतर आहे बघा इंडियन बँक, त्यानंतर आहे इंडियन ओव्हरसीज बँक. बघा शेतकरी बांधवांनो, त्यानंतर आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया, नंतरची जी काय बँक आहे ती आहे बँक ऑफ कॅनरा, नंतर या ठिकाणी बँक ऑफ बडोदा, त्यानंतर पंजाब नॅशनल बँक, नंतर आहे HDFC bank, त्यानंतर कोटक महिंद्रा बँक, त्यानंतर आहे बँक ऑफ महाराष्ट्र, नंतरची जी काय बँक आहे ती आहे डाक विभाग म्हणजे की पोस्ट ऑफिस बँक. तर शेतकरी मित्रांनो बघा, यापैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला सुद्धा उद्या या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून रक्कम येणार आहे. फक्त या 18 जिल्ह्यामध्येच रक्कम येणार आहे. त्या 18 जिल्ह्यांची यादी पण आता आलेली आहे. झटपट आता आपण ती यादी देखील पाहून घेऊया. बघा, काल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन बघा या ठिकाणी यांच्या बैठकीमध्ये एक मोठी या ठिकाणी बातमी देण्यात आलेली आहे. त्यांनी देशातील सर्व शेतकऱ्यांसाठी बघा एक महत्त्वाची बातमी दिलेली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अर्थमंत्री बघा यांच्या माध्यमातून जी बैठक झाली बघा, त्यांनी पण या ठिकाणी शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता देण्याचं या ठिकाणी ठरवलं आहे. त्यामुळे उद्या दुपारी 3 वाजल्यापासून तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर एक मोठी बातमी म्हणजे की 4000 रुपये एकत्र जमा होत आहे. तर बघा, तुम्हाला जर आता रक्कम मिळवायची असेल तर तुम्हाला तुमचे आधार कार्ड लाल बघा मोबाईल नंबर देखील लिंक करून घ्यावा लागणार व सोबतच पासबुकला पण या ठिकाणी तुमचे आधार कार्ड लिंक करून घ्यावं लागणार. आता बघा, आपण ती जिल्ह्यांची यादी पाहत आहोत शेतकरी बांधवांनो. आता ते कोणते असे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून निधी जमा होत आहे. बघा, आता त्यातील पहिलाच जिल्हा आहे तो म्हणजे की नांदेड जिल्हा. ज्या शेतकऱ्यांनी आधार कार्डला बँक खातं लिंक केलं आहे अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा 8वा व पीएमचा 21वा हप्ता म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, जे काय पात्र शेतकरी आहे त्यांनाच हप्ता मिळणार आहे. तर त्यानंतरचा दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे की महत्त्वाचा छत्रपती संभाजीनगर.
बघा शेतकरी बांधवांनो, त्यानंतर तिसरा आहे तो म्हणजे की जालना आणि चौथा आहे तो म्हणजे की लातूर, पाचवा आहे तो म्हणजे की पालघर, सहावा आहे तो म्हणजे की ठाणे, सातवा जिल्हा आहे तो म्हणजे की कोल्हापूर, आठवा जिल्हा आहे तो म्हणजे की सातारा, नववा जिल्हा आहे तो म्हणजे की सोलापूर आणि दहावा जिल्हा आहे तो म्हणजे की रत्नागिरी, 11वा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, 12वा जो काय जिल्हा आहे तो म्हणजे की गडचिरोली, 13वा जिल्हा आहे तो म्हणजे की उस्मानाबाद, 14वा जिल्हा आहे तो म्हणजे की गोंदिया. बघा आता जो काय 14वा जिल्हा ठिकाणी गोंदिया आहे शेतकरी बांधवांनो. आणि बघा आणि जो काय 15वा जिल्हा आहे तो आहे अकोला, 16वा जिल्हा आहे तो आहे अमरावती जिल्हा. बघा आणि जो काय 17वा जिल्हा आहे तो आहे अहमदनगर आणि 18वा जिल्हा आहे तो आहे चंद्रपूर. तर बघा हेच ते पात्र जिल्हे आहे ज्या पात्र जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधीचे हस्तांतर होत आहे. आता उद्यासाठी निवडलेल्या या महत्त्वाच्या बँकी व महत्त्वाचे जिल्हे बघा, जर तुम्ही पात्र असाल तर तुमच्या खात्यामध्ये निधीचे हस्तांतर होणार आहे. आता शेतकऱ्याला काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, कारण सरकारच्या माध्यमातून आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये 4000 रुपये उद्या येणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.